नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
गेल्या तीन दिवसांपासून मुंबई उपनगर तसेच सागरी किनाऱ्यावरील भागात पावसानं धुमाकूळ घातलाय. या पावसामुळे समुद्रालाही आता उधाण आलेलं आहे. दरम्यान समुद्राला उधाण आलेलं असताना आता रायगडमधील उरण येथे एक बोट दुर्घटना झाल्याचं समोर आलंय. ही बोट गुजरातच्या हद्दीतील मासेमारी बोट असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या बोट दुर्घटनेचे काही व्हिडिओ समोर आलेत. मिळालेल्या माहितीनुसार रायगडमधील उरण या भागात ही बोट दुर्घटना झाली आहे. ही बोट गुजरातच्या हद्दीतील मासेमारांची आहे. ही दुर्घटना झाल्यानंतर बोट थेट बुडाली आहे. या बोटीला आता शोध घेतला जात असून ही बोट अजूनही मिळालेली नाही. समुद्राचे पाणी शिरल्यामुळे ही बोट समुद्रात बुडाल्याचं म्हटलं जात आहे. या बोटीमध्ये काही मच्छीमार होते. या मच्छीमारांना शोधण्याचा आणि त्यांना सुखरूपपणे बाहेर काढण्याचा प्रयत्न यशस्वी ठरलाय. घटनेची माहिती मिळताच नौदल आणि स्थानिक प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. बचाव पथकांनी समुद्रात अडकलेल्या खलाशांना वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले आहेत. दरम्यान ही मासेमारी नौका गुजरात येथील असल्याची माहिती समोर आली आहे. बोटीवर किती खलाशी होते आणि त्यांची प्रकृती कशी आहे याबाबत अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाही. तरीही बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू असून लवकरात लवकर सर्व खलाशांना सुरक्षित बाहेर काढण्याचे प्रयत्न केले जात आहेत. स्थानिक मच्छीमार आणि पोलीसही या कार्यात सहभागी झाले आहेत. सात प्रवाशांना वाचवण्यात यश आलं असून समुद्रात बुडालेल्या या बोटीत एकूण सात खलाशी होते अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. या खलाशांना वाचवण्यात यश आलं आहे. हेलिकॉप्टरच्या माध्यमातून या खलाशांना वाचवण्याचा प्रयत्न युद्ध पातळीवर केला आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.